आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. आद्य क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागोठणे येथे वीर बाल दिवस साजरा. नागोठणे, रोशन पत्की. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागोठणे येथे शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी वीर बाल दिवस साजरा करण्यात आला. हा दिवस शौर्य, बलिदान आणि धर्मासाठी लढणाऱ्या साहसी बालवीरांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी साजरा केला जातो. कार्यक्रमाची सुरुवात भारत मातेचा जयघोष करून करण्यात आली. यानंतर बालवीर साहिबजादा जोरावर सिंग व फतेह सिंग यांचा इतिहास, त्यांचे त्याग व शौर्य कथन श्री खर्जे सर यांनी माहिती दिली. यावेळी संस्थेचे प्राचार्य श्री एस. जे. पाटील साहेब व वरिष्ठ लिपिक श्री बडे सर यांच्या शुभ हस्ते संस्थेतील वीर बालकांचे प्रमाणपत्र आणि गुलाबपुष्प देऊन सन्मान केला. तसेच त्या प्रशिक्षणार्थ्यांचे कोच शिल्प निदेशक श्री पी. पी. पाटील सर यांचे अभिनंदन केले. यावेळी संस्थेचे गटनिदेशक यांनी प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्राचार्य श्री एस. जे. पाटील साहेब यांचे अध्यक्षीय भाषण झाले. त्यात त्यांनी वीर बालकांच्या बलिदानाची प्रेरणादायी माहिती दिली, उपस्थितांपुढे मांडली. या कार्यक्रमात संस्थेचे निदेशक, प्रशिक्षणार्थी, कर्मचारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांना देशभक्तीचा यामधून राष्ट्रीय मूल्ये, शौर्य शपथ घेऊन हा कार्यक्रम नव्या पिढीला शौर्य, निष्ठा आणि धर्मासाठीच्या कर्तव्याची जाणीव करून देणारा शपथ घेऊन संस्थेचे प्रमुख आणि नियोजकांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीत गाऊन करण्यात आली.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.